म्हणजे सारसबागेचं तळ आपण ज्याला म्हणतो, ते तळ्याची सुरुवात पर्वतीच्या पायथ्यापासून होऊन त्याचा शेवट सध्याचा बाजीराव रोडचा सिलाई किंवा स्वारगेटकडे जाणारा जो रस्ता आहे किंवा ते सगळं नेहरू स्टेडियम वगैरे हा सगळ्या तळ्यामध्ये होता.
हां, हां.
त्या मंदिरामध्ये तीन लेख आहेत, शिलालेख. त्यातले दोन संस्कृतमधले आहेत आणि एक फारसीमधला आहे. त्यांनी पेठांचे कौल दिलेले आहेत. आता कौल म्हणजे काय, म्हणून त्यांनी संस्कृत पाठशाळा या विश्रामबाग वाड्यात चालू केली. जसं आत्ताचं नाव डेक्कन कॉलेज आहे. हा दगडी नळ होते, खापरं जोडल्या जोडायची अशी आणि दगड पूर प्रॉपर नळ.
पण दगड.
हा दगड, नुसतं घर नाहीये, आतमध्ये खाली फाटे आहेत आणि जाऊन विहीर वगैरे आहे, तळघरात विहीर खोदली.
बरं. तळघरात विहीर.
राष्ट्रकूट काळात दोन ताम्रपट आपल्याला दिसतात, ज्याच्यामध्ये पुण्य विषय किंवा पुनक विषय अशी आपली पुण्याचा उल्लेख दिसतो. जो ठकारांच्या वाड्यामध्ये सापडला, दृष्टांत झाला आणि जिजाबाईंनी ती मूर्ती सापडली. खोद वाड्याचं खोदकाम करताना ते सदाशिव पेठेत झालेलं युद्ध आहे बरं का. आणि नुसतं युद्ध म्हणजे तलवारीचं वगैरे नाही, तोफा वगैरे उडवल्या. पुण्याची रहस्य म्हणजे काय, तर आत्ताच्या काळातलं जे पुणे आपल्याला दिसतं.